ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी परिसरात राहणारे 67 वर्षीय जयराम जाधव हे त्यांची मुलगी आणि नातीसोबत राहतात. जयराम जाधव हे निवृत्त झालेले आहेत. त्यांना रात्री 10 वाजताच्या सुमारास त्यांच्या मोबाईलवर फोन आला. फोन करणाऱ्या व्यक्तीने सांगितले की तुमच्या घराचे लाईट बिल भरले गेले नाही, त्वरित पैसे भरा, नाहीतर तुमचा वीज पुरवठा आत्ताच खंडित केला जाईल. घरात लहान मुलगी असल्याने जयराम जाधव हे घाबरले. लाईट नसेल तर अंधारात रात्र कशी काढणार या भीतीपोटी जाधव यांनी त्या व्यक्तीला मी बिल भरण्यास तयार आहे, बिल कसे भरायचे ते सांगा. समोरच्या व्यक्तीने प्रथम 100 रुपये पाठवण्यास सांगितले. या दोघांचे संभाषण सुरू असतानाच जयराम जाधव यांच्या खात्यातून 1,44,000 रुपये गायब झाले. थोड्या वेळात जयराम यांना त्यांची फसवणूक झाल्याचे लक्षात आले. या प्रकरणी जयराम यांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी दुसऱ्याच दिवशी जयराम यांचे खाते पोलिसांनी गोठवले. खाते गोठवले गेल्याने समोरचा व्यक्ती पैसे काढू शकला नाही. पुढील प्रक्रिया करून जयराम जाधव यांना पोलिसांनी त्यांचे पैसे परत केले. जयराम यांच्या बँक हातात त्यांच्या निवृत्तीचा पैसा होता. आयुष्यभराची कमाई एका झटक्यात गेल्याने जयराम जाधव त्रस्त होते. मात्र कोळसेवाडी पोलिसांनी सतर्कता दाखवून अवघ्या काही तासात पैसे पुन्हा मिळवून दिल्याने जाधव यांनी कोळसेवाडी पोलिसांचे आभार मानले. याबाबत कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी नागरिकांनी फोनवर बोलणाऱ्या व्यक्तींना बळी पडू नका, अनोळखी व्यक्तीने ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करणे टाळा असे आवाहन केलं आहे.
जयराम त्र्यंबक जाधव हे वयस्कग्रस्त आहेत, 67 वर्षाचे. त्यांना एक मेसेज आला होता की त्यांच्या इलेक्ट्रिक बिल जे आहे ते पेंडिंग आहे आणि जर पेंडिंग बिल नाही भरलं तर त्यांचे इलेक्ट्रिक कनेक्शन कट करण्यात येईल आणि त्यामध्ये एक मोबाईल नंबर दिला होता. घाबरून जाऊन त्यांनी लगेच त्या मोबाईल नंबरवरती फोन केला आणि समोरच्या माणसाने दिलेल्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे त्यांनी एक 100 रुपयाचं ट्रान्झॅक्शन केलं. परंतु बोलण्यात गुंतवून ठेवून समोरच्याने वेगवेगळ्या प्रकारे OTP हस्तगत करून जवळपास 1,44,000 रुपये त्यांच्याकडनं त्यांच्या बँकेतून विड्रॉ केले होते. त्यांनी नॅशनल सायबर क्राईमची रिपोर्टिंग पोर्टल जे आहे त्यावरती कंप्लेंट टाकली होती. आमचे API Shri Darshan Patil आणि त्यांच्यासोबतच्या टीमनं त्यावरती तपास करून संबंधित पैसे जे आहे ते फ्रीज केले आणि 1,40,000 रुपये आज रोजी त्यांच्या खात्यामध्ये परत आलेले आहेत. अशा प्रकारे 1,40,000 रुपयाचा जो फ्रॉड झाला होता त्यांच्यासोबत, ते पैसे आज रिकवर झालेले आहेत आणि त्यांना देण्यात आले.